कशाला म्हणायचं? भागवत काय आहे? भागवत म्हणजे ज्याच्यामध्ये केवळ भगवंतच आहे त्याला म्हणायचं भागवत. हे आपल्यासमोर जी भागवताची प्रत आहे तेने मयी वाङ्मयीन प्रतिमा आहे, भगवंताची वाङ्मयीन प्रतिमा आहे. हा ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण गीते विधी मनपूर्ण, अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती नाथ ही वदती कृष्णपदी ठेवू माथा, आरती करू तुझ भगवंता. साक्षात भगवान श्रीकृष्णाचं हे वाङ्मयीन स्वरूप आहे. विद्यावते भागवता परीक्षा. भागवताचा आशय प्रगट करण्यासाठी विद्वानाची पराकाष्ठा लागते आणि भागवत समजण्यासाठीही विद्वानाची पराकाष्ठा लागते. भागवत ही परमहंसाची संहिता आहे. भागवत म्हणजे दशलक्षणे आहे, बाकी सगळे ग्रंथ पाच लक्षणे आहेत. भागवताची विशेषत्व खूप मोठं आहे म्हणे महाराज. हा भागवताचं त्या ठिकाणी आपण नुसतं एक फुल वाहून रोज दर्शन जरी केलं तर भागवत आपलं कृतकल्याण करून टाकतं महाराज. हा भागवताला नुसतं तुम्ही एक फुल वाहा आणि दर्शन घ्या तरीसुद्धा कल्याण आहे, आणि वाचलं तर अजूनच कल्याण आहे म्हणजे महाराज. हा आणि भगवान श्रीकृष्णाचं ते स्वरूप आहे. आणि भगवान श्रीकृष्ण पूर्ण पुरुष आहेत, सोळा कलांनी पूर्ण. त्यांना अशी उणीव कोण्या बाजून नाही आहे. या लोकाला काय झालं, कृष्ण कळालेच नाही महाराज. हां कृष्ण काय आहेत, कृष्णाचं जे स्वरूप आहे, कृष्णाचं जे चरित्र आहे, आता चरित्र आपल्याला काय करणार आहे? नाथ महाराजांनी सांगितलं, जो परे हुन परात परू, जो का जन्म अक्षरू, जो श्रुतीशास्त्र अगोचरू, तो पूर्ण अवतारू श्रीकृष्ण. जो वेदाच्या श्रुतीलाही कळाला नाही, श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे, आणि तिथं आपल्यासारख्याला काय करणार आहे कृष्ण? पण कृष्णाचं भजन करून आपण आपली सद्गती प्राप्त करून घेतली पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, सकळ देवा अधिदेवा कृपाळुवाजी केशवा. केशव म्हणजे कृष्ण. हा कृष्णाची भक्ती प्राप्त केली.